नमस्कार सर्वप्रथम आपण आलेल्या सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो कमी वेळामध्ये आपण इथपर्यंत आला तर भारतीय जनता पार्टी पाचोरा बडगाव यांच्या वतीने मी आपलं आभार व्यक्त करतो खर तर ही आजची पत्रकार परिषद काल माननीय आमदार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती परवाच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्सच्या विषयावर परवा मी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ती जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेने सभासद असलेले परंतु त्यांची शेती ही जिल्ह्याच्या बाहेर आहे त्यांना कर्ज देण्याकरता अडकाठी करत होते किंवा नाही सांगितलेलं होतं या संदर्भात मी घेतलेली होती आणि त्या संदर्भात मी माननीय नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याशी संवाद करून हा प्रश्न सोडवलेला होता आणि त्या संदर्भात मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यामध्ये मी माननीय आमदारांना पॉईंट आऊट केलेलं होतं त्याचं कारण असं होतं की माननीय आमदार इथले आमदार आणि लोकप्रतिनिधी आहेत आणि दुसरं महत्वाचं गोष्ट ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मागच्या पाच वर्षापूर्वी व्हाईस चेअरमन राहून चुकलेले होते आणि आता संचालक होते म्हणून मी त्यांना उद्देशून कालची पत्रकार परिषद माझी मी केलेली होती परंतु मला वाईट वाटत आणि त्याच्यावरून मला मान्य आमदारांचा बुद्धांत कळून गेला की ते किती हुशार असू शकतात मी प्रश्न के काय केले होते आणि त्यांनी उत्तर काय दिले मला एकदम वाईट वाटलं की वैफल्यग्रस्त झालेले आमदार दिसलेत आणि त्यांनी माझ्या वैयक्तिक आयुष्यावर माझ्या कुटुंबावर माझ्या शाळेवर इतरांवर ते खालच्या पातळीवर जाऊन चुकीच्या पद्धतीने त्यांनी आरोप केले खर तर प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भात होता त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात उत्तर देणं अपेक्षित होतं पण मला ते कुठलंही दिसलं नाही मी पहिला प्रश्न त्यांना असाही विचारला होता ते बोलत असताना की दोन हजार साली भडगाव तालुक्यामध्ये वादळी वारा पाऊस झाला होता त्यावेळेस तिथे केळी आणि इतर पीक त्यांचं नुकसान झालं होतं आज पावत त्या विषयाकरता तिथले संबंधित शेतकरी दोन तीन चार वेळेस उपोषणला बसलेत मान्य आमदारांना भेटले पण त्यांचे आजपर्यंत एक रुपयाही त्यांना मिळाला नाही त्यावेळेस आमदार मोदय तिथे गेले ते उपोषण सोडताना असं म्हणाले होते की माझ्या इथल्या शेतकरी उपोषणला बसतो याच्याबद्दल मला वाईट वाटतं. आणि वाईट वाटतं एवढं बोललेत पण त्यांना सवय संवयना राहिली होती मी दुसरा प्रश्न केलेला होता दुष्काळग्रस्त म्हणून आपला पाचोरा भडगाव तालुका त्यांनी जाहीर करावा पण त्याच्याबद्दल ते एक चकार सुद्धा बोलले नाहीत त्यांनी गिरीश भाऊंचं उदाहरण दिलं मी विषय करतोय पाचोरा भडगावचं त्याच्याबद्दल बोलत नाही आणि ते दुसऱ्याबद्दल बोलतात मी मग सांगितलं की बघ बांधावा ला बांध लागून असलेला आपला चाळीजाव तालुका आहेत भडगाव तालुका त्याला जवळ आहे मग तिथे जर कधी दुष्काळग्रस्त होऊ शकतो तर तुम्ही काय करत नाही धळचा मा करतात दुष्काळग्रस्ताला दुष्काळ सादृश्य करतात एक रुपया सुद्धा निधी येत नाही तालुक्यामध्ये एकशे तेहतीस कोटी रुपये मित्र हो, एकशे तेहतीस कोटी रुपये मान्य आमदार मंगेश दादा यांनी घेऊन आले आणि तितक्या शेतकऱ्यांना थोडासा काय होणार दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला पण आपल्या आमदारांना हे जमलं नाही याच्याबद्दल मी बोललो मी एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यामुळे पीक विमा मिळाला नाही त्याच्याबद्दल बोललो पण त्याच्याबद्दल आमदारांना उत्तर देता आलं नाही मला वाईट वाटत की यांना त्यांची हुशारी जाते कुठे ते बोलतात कुठे ते मला बोलता ते, ते बोलताना कालच्या त्यांच्या प्रेसमध्ये बोलले की बो मी विधानसभेमध्ये बोलतो त्याच्यावर जाऊन अमोल शिंदे अभ्यास पूर्ण माझ्याबद्दल बोलतात नक्कीच आमदार साहेब तुम्हाला इथून लोकांनी निवडून दिलंय तुम्हाला विधानसभेमध्ये इथे प्रश्न मांडायचेत ते म्हणाले की खासदारांबरोबर गेलेत आणि तिथे आंदोलन केलं म्हणजे स्वतःहून सांगतात पण नक्कीच ना माझ्या इथल्या शेतकऱ्यांबद्दल जर कधी मी कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलनावर बसत असेल खासदारांबरोबर जाऊन तिथे उपोषण करत असेल कृषी अधिकाऱ्यांबरोबर भांडत असेल तर मी कोणा करता करतोय माझ्या तालुक्यामध्ये असलेल्या गोरगरिबांकरता इथल्या शेतकऱ्यांकरता मी भांडतोय मग हे करायला कोणी पाहिजे होतं हे आमदारांनी करायला पाहिजे होतं मी तिथपर्यंत जाऊन त्याच्या अगोदर त्यांनी प्रश्न सोडायला पाहिजे होते त्यांना नाही विधानसभेमध्ये मग मी जातो मी बोलतो त्यांना लक्षात येत नाही की इतर आमदार कापस कापूस आपलं पिका पिकाकरता भांडण करतात आणि हेक्टरी पंधरा हजार रुपयाचं अनुदान घेऊन देतात आणि आमदारांना कापसा करता एक रुपये सुद्धा आणता येत नाही पूर्ण पाच वर्ष म्हणजे मागेही पाच वर्षात सत्तेत होते आताही साडेचार पाच वर्ष झाल्या सत्तेत आहेत कुठल्याही प्रकारे त्यांना शेतकऱ्यांबद्दल कळवाला नाही संवेदना नाही भावना मेलेल्या आहेत फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ बघण्याकरता असे विकास काम करतात जेव्हा ज्याच्यामध्ये त्यांचे खिशे भरले जातील त्यांना त्यांना टक्केवारी मिळेल असेच काम धरून ते काम करत असतात शेतकऱ्यांबद्दल ते कधी गोरगरीबांबद्दल कधी त्यांना कुठला कळवा राहिला नाही अशा पद्धतीत ते काम करतात मला त्यांच्या बद्दल म्हणजे मी हेच त्यांना उत्तर नाही आहेत पण त्यांनी जे मला प्रश्न विचारलेत ते माझ्या इथल्या असलेल्या जनतेला गोरगरीब लोकांना माझ्या मायबाप जनतेला कळावं की आमदार साहेब किती खोटं बोलतात किती बोलतात त्यांनी बोलत असताना माझ्या शाळेबद्दल त्यांनी काढलं तर आमदार साहेबांना माहीत नाही त्यांचे नेते जे त्यांना ते नेते म्हणतात आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य शिंदे साहेब यांनी चालू वर्षी माझ्या शाळेला तालुक्यातून पहिला नव्हे जिल्ह्यातून पहिला नव्हे तर विभागातून उत्कृष्ट शाळा आदर्श शाळा मुख्यमंत्री स्वच्छ आणि आदर्श शाळा याचा पंचवीस लाखाचा तिसरा क्रमांकाचं बक्षीस माझ्या शाळेला मिळालंय पाचोरा बडगाव तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला प्रत्येक पालकाला असं वाटतं की अमृत शिंदेच्या शाळेमध्ये आपल्या मुलांना शिकावं अशी आदर्श शाळा ही माझी आहे आय आय टी एन्स इंजिनियर्स डॉक्टर्स कलेक्टर्स आदर्श व्यक्ती घडवणारी शाळा म्हणजे अमोल शिंदेची शाळा आहे कदाचित ते हे विचारले असतील की मागील काळामध्ये ज्यावेळेस ऍडमिशन ऍडमिशन्स होतात जून जुलैमध्ये जून मध्ये त्यावेळेस ते मला स्वतः फोन करायचे की अरे अमोल मला हे पाच ऍडमिशन करून देत मला हे दहा ऍडमिशन करून देत याच्याकरता त्यांचा फोन यायचा किंबहुना त्यांच्या परिवारातील बरेचसे मुलं सुद्धा माझ्याच शाळेत शिकलेत त्यांनी त्याच्यामुळे बोलू नये पंडित दात्यांनी घडवलेली शाळा ही एक आदर्श शाळा म्हणून आज पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये नावलोकी करत आहेत त्याच्यामुळे मला मला त्यांचा म्हणजे काय बोलावं त्यांच्याबद्दल एक खोटं बोलण्याचा एक कळस असतो किळस असतो त्या पद्धतीने ते बोलतात त्यांनी दुसरं विषय काढला की भारतीय जनता पार्टी किंवा अमोल शिंदेची भारतीय जनता पार्टी प्रायव्हेट लिमिटेड आहे माननीय आमदार साहेब कदाचित तुम्हाला माहिती नसेल संघटनेबद्दल तुम्हाला काही कळत नसेल भारतीय जनता पार्टीचं मला एकदा नाही तर दोनदा आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब ज्यांच्यावर माझा विश्वास प्रचंड आहे ज्यांच्या ज्यांना मी फॉलो करत काम करतो जे संकटमोचक गिरीश भाऊ महाजन असतील यांच्या यांनी मला एकदा नव्हे तर दोन वेळेस तालुका अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची जबाबदारी दिली इतकंच नव्हे तर इथल्या स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या जोरावर मला लोकसभेकरिता आणि होणारा विधानसभेकरता पाचोरा भडगाव विधानसभेचा निवडणूक प्रमुख ही अत्यंत महत्वाची जबाबदारी भारतीय जनता पार्टीने दिली म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा इथे लीड कोण करू शकतो नेतृत्व कोण करतो भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं इथे कोण काय होऊ शकतं उभं कोण राहू शकतं अशा पद्धतीचं पद हे लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मला त्यांनी दिलेलं आहे त्याच्यावर मला त्यांना सांगायची गरज नाही किशोरप्पा मागील काळामध्ये ह्याच भारतीय जनता पार्टीबद्दल हिन वागणूक द्यायचे इथल्या स्थानिक नेत्यांबद्दल चुकीचे बोलायचे इव्हनच काय तर त्यांनी आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल व्यंगात्मक टीका केलेली आहे बावनकुळे साहेब यांच्याबद्दल त्यांच्या अन्नावरून त्यांनी टीका केलेली आहे गिरीश भाऊ यांना अत्यंत अपशब्द वापरलेत या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ चित्रक्रियलेले सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत वरच्या परत्यावर दिले गेलेले आहेत हे त्यांनी विसरलेत का म्हणजे मोठमोठ्या भाषेमध्ये गिरीश भाऊंना आव्हान देण्याचं काम त्यांनी इथे केलेलं आहे त्यांनी माझ्या पक्षाबद्दल बोलू नये राहिला विषय लोकसभेच्या मध्ये की आम्ही प्रामाणिकपणे काम केलं कसलं तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं कुठल्याही अँगलने किशोर आप्पा यांनी प्रामाणिकपणे काम केलेली जर त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं असेल तर तुमच्या माध्यमातून मला त्यांना आहे की अंतुर्ली हे त्यांचं गाव आहे होमटाऊन आहे तिघाही बूथ त्यांचे मायनस आहेत तिघाही बूथला करण पाटील यांना जास्त मतं मिळाले स्मिता ताई ज्या कमल चिन्हावर उभं त्यांना अत्यंत कमी मतं मिळाले याचं उत्तर त्यांनी द्यावं की का त्यांना मत कमी मिळाली खरं तर आमदार साहेब आणि त्यांच्या सगळ्या लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाऊन करण पड करण पवारांचे काम केलेले याचे अनेक अने दाखले पुरावे हे सगळे पक्ष पक्षश्रेष्ठींपर्यंत पूर्वीच पोहोचले आताच नाही इलेक्शन झाल्या झाल्या पोहोचले ज्या दिवशी इलेक्शन चालू होतं ज्या दिवशी मतदान होत होतं त्या दिवशी कोणी बूथ लावले कोणाच्या पदाधिकारी बूथच्या बाहेर काम करत होते ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा युतीतल्या सगळ्या युतीतल्या सर्व लोकांनी करून गेलेले म्हणजे भारतीय जनता पार्टीच नाही युतीतल्या म्हणजे शिंदे गटातले असतील अजितदादा राष्ट्रवादीचे असतील किंवा भारतीय जनता पार्टी की इथलं नेमकं कोण काम करत आहे हे सगळ्यांपर्यंत आहे कोण कोणाचं स्टेटस ठेवायचं आज इथे कमळ बोलायचं आणि मशाचा गमचा घालून तिकडे मतदान करायचं अशा पद्धतीने म्हणजे मला तुमच्या माध्यमातून विचारतंय ते तीन मूथ किंवा मायनस राहिले त्याचं उत्तर द्यावं त्याचं उत्तर आहे का बिलकुल नाही आपण असं असं थोडक्यात असं म्हणू शकतो की बाबा ठीक आहे यावेळेस मुस्लिम आणि दलित लोकांनी भारतीय जनता पाटील मतदान कमी केलं असेल पण मग आंतुरीमध्ये असले कुठे मुस्लिम होते असे कुठे दलित होते की ज्याच्यामध्ये तर मायनस झाला असं बिलकुल झालं नाही त्याच्यावर एक खोटं बोलण्याचं हे रेटून बोलण्याचं हे सगळं आहे त्याच्यामुळे मी त्यांची पर्वा करत नाही खरं तर मला त्यांनी पुढचा विषय केला होता की मातोश्रीवर की अमोल शिंदे मातोश्रीवर गेले No, उद्धव साहेबांवर चर्चा केली त्यांना तिकीट मिळाली म्हणून आले गेले वगैरे असं काय काय त्यांनी त्यांची मन घडत की त्यांनी तयार केली आणि इथल्या सगळ्या जनतेसमोर त्यांनी ठेवलं मला किशोरप्पांना एकदम आव्हान करायचंय त्यांनी कुठल्याही अँगलने कुठल्याही प्रकारे खरं मातोशी काय असं चंद्रवर गेली नाही लपून बसली नाही तिथे कोणी जातो तर कळत नाही इलेक्शनचे दिवस होते संपूर्ण मीडिया मातोशी बाहेर असायची उद्धव साहेबांना मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी आहे तिथे येणं जाणं कोणाला सगळं माहिती असतं तर मला आमदार साहेबांना चॅलेंज आहे त्यांनी माझं आव्हान स्वीकारवं त्यांनी कुठल्याही प्रकारचा पुरावा मग आता वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे असू शकतात मी तिथे गेल्याचा फोटो मी उद्धव साहेबांना भेटल्याचा सा फोटो त्याच्यावर माझ्यावर दादा असतील उमेश पाटील असतील याचा कुठला फोटो कुठला पुरावा कुठल्या एखाद्या व्यक्तीने सांगावं माझ्या फोनचं सा लोकेशन्स त्या भागामध्ये असलेलं माझं लोकेशन त्यांनी द्यावं अजून कुठले पुरावे त्यांना जे सापडतील त्यांनी ते येणार आठ दिवसामध्ये म्हणजे ते सत्यच आहे किवन त्याच्या पुढे जाऊन सांगतो की, की बाबा करण पवार उन्मेश पाटील यांनी मला फोन केला तर माझा सीडीआय रेकॉर्ड चेक करावं असं असेल की त्यांनी फोन मी केला त्यांनी दुसऱ्यांच्या मोबाईल वरून फोन केला तर त्या दिवसामध्ये मला आलेले फोन कॉल्स आणि मी केलेले फोन कॉल्स सगळे चेक करून याची काही कोणाच्या नावाने आणि हे तरी तिथे नव्हते ना अजून काय एक्सप्रेशन देऊ शकतो तर सगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगतो जर कधी त्यांनी प्रूव्ह करून दिलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेले होते तेव्हा काय आज काय म्हणजे इथून काय एक वर्ष मागे घ्यावं इथून पुढे झालेलं याच्यात घ्यावं जर कधी अमोल शिंदे मातोश्रीवर गेले होते तर मी राजकीय संन्यास घ्यायला बसलेलो आहे पण त्यांनी माझं चॅलेंज स्वीकारावं ते जर खरंच एकचे असाल एका काय आता ते बोलता येत नाही माझा ती पातळी नाही नाहीयेत त्यांच्यासारखं मला वागायचं नाही जर असेल तर त्यांनी ते प्रूव्ह करावं चॅलेंज करा नाही तर त्यांनी पण राजकारणातून संन्यास घ्यावा असं हुगळ चॅलेंज मी त्यांना देतो त्यांना एक नाही आठ दिवसाचा वेळ देतो पण मला माहिती आहे किशोर हे फट्टू आहे माझं चॅलेंज ते काही स्वीकारणार नाही त्यांच्याकडनं ते घेतलं जाणार नाही पण तरी सुद्धा मला त्यांना आव्हान आहे त्यांनी त्यांना मला पुढचंही त्यांनी मला आव्हान देण्याचा प्रयत्न केला की बाबा अमोल शिंदे यांनी बीजेपीचं कवच सोडावं गिरीश भाऊ यांचं कवच सोडावं आणि माझ्यावर इलेक्शन लढून घ्यावं मी मान्य आमदारांना एक थोडस मागची पार्श्वभूमी आठवण करून देतो की दोन हजार चौदा साली ज्यावेळेस ते इलेक्शन जिंकले त्यावेळेस त्यांच्यावर कोण होतं हाच अमोल शिंदे त्यांच्यावर होता त्याचं बुद्धिचातुर्य त्याचं संघटन माझं असलेलं नियोजन आणि अमोल शिंदे म्हणजे माझेच पैसे याच्या जीवावर ते आमदार झालेत हा वाक्य मी बऱ्याच वेळेस बोललोय त्यांनी डिनय सुद्धा केलं आणि त्यांनी मान्य केलं एक्सेप्ट मागच्या पाच वर्षही बोललं इलेक्शन इलेक्शनला की ते माझ्या जीवावर आमदार झालेत पण त्यांनी ते डिन्याय केलं नाही आणि दोन हजार एकोणीस साली मी त्यांच्यापासून दूर गेलो माझ्यावर भारतीय जनता पार्टी नव्हती गिरीश भाऊ त्यांच्या प्रचाराला इथे आले होते त्यांची लायकी आहे त्यांना लगेच लक्षात येऊन गेलं थोडक्या मतांवर ते निवडून आले अन्यथा ते त्याच वेळेस पडले असते त्यांनी मला चॅलेंज दिले हो आमदार साहेब तुमचं मी आव्हान स्वीकारलं तेव्हाही स्वीकारलं आताही स्वीकारतो तुम्ही आता स्वीकारा तुम्ही एकतर माझ्याबरोबर मी अपक्ष उभा राहतो तुम्ही पण अपक्ष इलेक्शन लढा दूध का दूध आणि पाणी का पाणी आताच होऊन जाऊ देत की कोण निवडून येतं जनता कोणाबरोबर आहे की सर्वसामान्य लोक कोणाबरोबर आहेत शेतकरी कोणाबरोबर आहेत कोणाच्या पाठी मागे बरोबर तुम्हाला आता कळून जाईल मला माहिती मी जसं बोललो आमदार साहेब फटतू आहेत त्यांच्यात एवढी ताकद नाही आगळपागळ करायचं अहंकार गर्वाची भूमिका करायची दुसऱ्यावर संपून जाईल संपून टाकेल राजकारणात कोणी दुसऱ्या बहुजन समाजाचा नेता येत असेल तर त्याला संपवण्याचं काम त्यांचा प्रयत्न असतो तर मी त्यांना दुसरं चॅलेंज देतो त्यांना दुसरं चॅलेंज असं आहे की त्यांनी मैत्रीपूर्ण लढत माझ्यावर करून घ्यावं त्यांनी त्यांच्या पक्षसृष्टीला सांगावं की येणाऱ्या लोकसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला अमोल करता कमळ याची चिन्ह सोडवावी त्यांनी धनुष्यबाणावर लिहून घ्यावं आणि मला लिहून घ्यावं मी ते तेही कारण त्यांना स्वीकाराल त्यांना आणि त्यांनी लगेच सांगावं वेळवेळी घालवायचं नाही त्यांनी लगेच त्यांच्या पक्षसृष्टीला सांगावं त्यांना जर त्यांची ताकद असेल ना की त्यांनी तेही पक्ष सांगणार बीजेपी बीजेपी करतात कारण त्यांच्याकडे आता जनाधार राहिलेला नाही ते लोकप्रतिनिधी म्हणून आता लोकांना स्वीकारणार तर राहिलेलं नाही मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो ते मला म्हणत होते की पक्षांना मी विचारणार अहो तुम्ही ज्यावेळेस म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी तुम्ही काय म्हणायचे तुम्ही की मी सच्चा सैनिक शिवसैनिक आहेत मी सच्चा शिवसैनिक असेल तर लोक प्रश्न करता शेतकऱ्यांकरता गौरगरिबांच्या करता मी सत्तेच्या विरोधात सुद्धा रस्त्यावर उभरायला तयार मग आता कुठे मेला मी काय केलं मी तेच केलं ना माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला विचारलेत मी सत्याला शासनाने विचारत कारण तुम्हाला विचारत म्हणजे एवढा राग तुम्हाला काय हवा मला त्यांना मला असं सांगायचं वाटतं की मागच्याच ते मला म्हणतो की मला पंधरा वीस हजार मतं मिळतील मी त्यांना सांगतो की आमदार साहेब तुम्हाला आता तुम्ही तीन चार नंबरवर फेकले गेलेले आहात तुम्हाला पंधरा वीस हजार मतं आता मिळतील कदाचित येणारा काळ असा सांगेल की पक्षाकडनं तुम्हाला तिकीटच मिळणार नाही ही जागा जो सर्वे सांगतो जर आजचे लोक बोलतात तर ही जागा भारतीय जनता पार्टीकडनं अमोल शिंदे यांच्याकरता करता सुटाला सुटेल त्याच्यामुळे तुम्हालाच तिकीट मिळते की नाही ते तुम्ही बघा त्याच्यावर मला काळजी करायची नाही माझ्या पक्षाबद्दल तुम्हालाच तिकीट मिळणार नाही अशा पद्धतीत ज्या पद्धतीत ते बोललेत मला खरंतर वाईट वाटतं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता ते जर बोलले असेल तर मला आनंद झाला असा पण मी आता आपल्या माध्यमातून त्यांना तीन वेगवेगळे प्रकारचे चॅलेंज दिलेले आहेत त्यांनी ते स्वीकारावेत येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्यांनी सांगावं की माझं लोकेशन काय होतं आणि नाहीतर मी ते इलेक्शनच्या बाबतीत जे दोन सांगितलंय त्यांनी स्वीकारावे असं मी त्यांना उघड चॅलेंज करतो खरंच तर मग कधी खुद्दार असेल ना खरं तर गद्दाराचा टॅग खोक्यांचा टॅग त्यांना लागलेला आहे माझ्या चरित्रावर आप्पासाहेब एक सुद्धा डाग लागलेला नाही मी जसं जसं इलेक्शन येईन ना तुमचं शर्टाचं एक एक बटन उघड करत जाईल तुमचं वाक्य काय तुमचं बोलणं काय ज्या पद्धतीत तुम्ही माझ्यावर बोलता ती सर्व जनता ती बघत आहे तर मला वाईट वाटतं की ज्या वैफल्यग्रस्त पद्धतीमध्ये तुम्ही माझा खालच्या पद्धतीत समाचार घेतात ती माझी संस्कृती नाही तर मला सुद्धा तसं बोलता आलं असतं त्याच्यामुळे माझे दिलेले चालेल त्यांनी स्वीकारावं आणि त्याला त्यांनी लगेचच मी तर म्हणतो उद्याच त्यांनी या प्रश्नाचे उत्तर द्यावेत अशी मी त्यांना अपेक्षा करतो आणि थांबतो मी पुन्हा एकदा आपल्या मदतीने सांगू इच्छितो की पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकरी असेल गोर गरीब जनता असेल माय बापो करता हा अमोल शिंदे सदैव तुमच्या बरोबर असेल तुमच्या कुठल्याही प्रश्नांकरता मी रस्त्यावर उतरेल आंदोलनाची भूमिका ठेवेल सगळ्या गोष्टी करता मी तत्पर आहे की करता, मी तुम्हाला एक निमित्ताने सांगू इच्छितो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र